देवानो, अशा सैरावर का पळायला लागल्यात? थांबा, कसले रे देव हे? आणि म्हणे आम्ही देव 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 देव. देव कुठले पलपुटे देव. हे भित्र्या भागुनो, थांबा थांबा देवानो.
थांबा थांबा देवांनो, हा यमपुत्र अनलासूर आपल्या मागावर येतोय. असे असे पळून जाऊ नका, हा यमपुत्र अनलासूर.
हे वैकुंठपती विष्णू देवा, कैलासपती महादेवा, त्या अन्नासूर नावाच्या दैत्यानं सर्वत्र त्रिभुवनाचा आकार माजवला आहे. यावर काहीतरी उपाय सांगा देवा, काहीतरी उपाय शोधा.
महादेवा, आपण आपल्या दूरदृष्टीमध्ये आधीच पाहिलं होतं की या पृथ्वीवर एक बालक जन्माला येणार आहे आणि तो बालक या पृथ्वीवर हाहाकार माजवणार आहे. मग त्याचं निवारण देखील आपणच करावं.
देव हो, आपण बाल गजाननाची आराधना करूया, ते त्यातून मार्ग काढतील.
ठीक आहे देवा.
विश्वचालका तू लंबोदरा, गणनायका तू मोरेश्वरा, छंद तुझ्या नामाचा या दया सागरा गणेशा, छंद तुझ्या नामाचा या दया सागरा, यावे मोरया मोरया विघ्नहरा, यावे मोरया मोरया विघ्नहरा.
विश्वचालका तू लंबोदरा, गणनायका तू मोरेश्वरा, छंद तुझ्या नामाचा दया सागरा गणेशा, छंद तुझ्या नामाचा दया सागरा, यावे मोरया मोरया विघ्नहरा, यावे मोरया मोरया विघ्नहरा.
राजा सारेची मंगल मूर्ती रूप तुझे पहिले, अष्टगंध शेंदूर वदना देव तुला पूजले. शूर्पकर्णा ओमकारा विश्वरूप पाहिले, दुर्वादाश्रमी देवा मी चरणी तुझ्या वाहिले. देवा तू स्वतःचा पालक खरा, तू प्रेम मायेचा ओळा झरा. रणांगणी यावे देवा आम्हा उद्धारा गणेशा, रणांगणी यावे देवा आम्हा उद्धारा. यावे मोरया मोरया विघ्नहरा, यावे मोरया मोरया विघ्नहरा.
हे श्री गणेशा, विघ्नहर्त्या गणपती गजानना, तुम्हास आम्हा देवांचा प्रणाम. हे श्री गणेशा, त्या अनलासूर नावाच्या दैत्यानं सर्वत्र त्रिभुवनाचा आकार माजवला आहे. आम्हा सर्व देवांना त्यानं सळो की पळो करून सोडला आहे. यावर काहीतरी उपाय सांगा देवा, काहीतरी उपाय शोधा.
देव हो, तुम्ही निश्चिंत राहा, त्या नलासुराला मी ग्रहण करतो.
ठीक आहे देवा. दैत्य आपल्यावर स्वारी करून सर्वत्र.
थांबा थांबा देवा, यमपुत्र आणि राजूर आपल्या मार्गावर येत आहे.
थांब अनलासुरा थांब, आणि या मार्गाने परत जा.
परत जा, परत जा, परत जा. सगळे देव काय एकच सांगता का? घाबरता की काय? <laughs> वा, हा यमाचा पोर परत जाण्यासाठी येत नाही. या देवाने माझ्या पूर्वजांवर अन्याय केला, याचाच बदला घेण्यासाठी सर्व देव भयभीत झाले. आणि आता फक्त माझ्या मार्गामध्ये तूच आहेस, म्हणून आज सांगतो, फक्त तू माझ्या मार्गातून जरा बाजूला हो.
अरे अनलासुरा, इथून जाण्यासाठी नाही तर तुझा वध करायचे उपाय आहे. आज तुझं मरण निश्चित.
माझं मरण, माझं काय तर म्हणे तुझं मरण आता निश्चित. हा, ए तुझ्या घोसाड्याला विचार, माझं मरण. <laughs> हे हा हा तुझा विष्णूही मला हेच म्हणाला, ज्यावेळी मुंग्यांना पंखे फुटतात त्याच वेळी ती दिव्याभोवती घिरट्या घालायला सुरुवात करतात, म्हणजेच त्यांचा मृत्यूकाल जवळ आला. तसंच असुरांचा मृत्यूकाल जवळ आला की देवांना त्रास द्यायला सुरुवात करतात. मी म्हणाला बस कर, तुझे पुराण ऐकायला आलो नाही मी, माझे युद्धाचे आव्हान स्वीकार. ह्या विष्णूला मी ज्या वेळी युद्धाचे आव्हान केले त्याच वेळी हा सृष्टीचा करता करविता काय करायला लागला? आला आपला चक्र हलवीत.
आणि म्हणे मी देव देव देव. कसला रे देव हा? आणि हा तुझा अमरावतीचा राजा काय तर म्हणे मी इंद्रदेव. ए कसला रे देव हा? बायका नाचवतो हा देव. आणि म्हणे आम्ही देव. ए देवानो, हा
अरे लासुरा, ज्या देवांकडून वर घेतो त्यांच्यावरच आक्रमण करतो. अरे लाज कशी वाटत नाही तुला?
ए पोरा, मी तुला पुन्हाही तेच सांगतो, असुरांचेच राज्य व्हायला पाहिजे, देवांचे नाही, असुरांचे राज्य. म्हणूनच म्हणतो अजूनही तुला मी तेच सांगतो, माझ्या मार्गातून तू फक्त बाजूला हो.
अरे लासुरा, एवढा घाबरला असेल तर मग तयार.
ए पोरा, ए तू आजवर कधी माझा पराक्रम पाहिलास का? ए वक्रतुंड विनायक, तर का वेळ म्हणणार? ही तुझी सोंड आहे ना, अशी बघ, अशी धरले ना तर अशी गरगर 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 फिरून आपटून मारेन मी तुला.
अरे लासुरा, अकबराच्या कोटी असुराने माझी सोड पकडण्याची हिंमत केली, पण तू ती हिंमत केलीस, आता तर तुझं मरण निश्चितच.
वा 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 वा, <laughs> ह्या पराच्यात काहीतरी दम आहे. हे आणि एकदा बघू बघू.
अरे लासुरा, तुला परत एकदा सांगतो, युद्धात तयार हो.
<laughs> ए यमपुत्र अनलासूर म्हणतात ह्या देहाला. ए हो युद्धास तयार हो तर.
अरे हो तर
सर्व देव देवतांना युद्धात आवाहन केल्यानंतर अनलासुर दैत्याला गजाननाला युद्धात आवाहन केलं. गजाननानं गजाननाला धार धारण शस्त्रानं गिळंकृत केलं आणि गिळंकृत केल्यानंतर त्याचा तो अग्निदाह गणेशाला सहन झाला नाही. आणि त्यानंतर
देव, तुमच्यावरचे संकट दूर झाले. त्या नलासुराला मी गिळंकृत केले, परंतु माझ्या पोटात आता अग्निदाह उसळला आहे. तो थांबवण्यासाठी काहीतरी करा देव, काहीतरी करा.
हे श्री गणेशा, आम्ही सर्व देव मिळून तुम्हाला एक शीतल चंद्रार्पण करतो. कदाचित त्यामुळे तुमच्या पोटात होणारा अग्निदाह हा शांत होईल.
हे गजानना, हे वक्रतुंडा, मी तुम्हाला माझे कमल अर्पण करतो.
हे बाल गणेशा, मी माझ्याकडे सहस्त्र नाग अर्पण करतो.
देव, एवढा सगळं करत होता, माझ्या पोटात लागली शांत होत नाही. मला खूप त्रास होत आहे देव, खूप त्रास होत आहे.
निरंजन. हे गौरीपुत्र गणेशा, तुम्हाला माझा प्रणाम. हे देवा, तुम्ही आज आम्हा सर्व देवांवरील संकट दूर केले असून तुम्हाला होणाऱ्या त्रासातून मुक्त करण्यासाठी आम्ही सहस्त्र ऋषी आपणास दुर्वा अर्पण करत आहोत. याचा आपण स्वीकार करावा. निश्चितच आपणास होणारा अग्निदाह शांत होईल.
जशी आपली आज्ञा. ऋषीवर्य, तुम्ही सांगितल्याप्रमाणे माझ्या पोटातला अग्निदाह आता शांत झाला आहे. आजपासून मला सगळ्यात प्रिय काय असेल तर तो म्हणजे दुर्वा. आजपासून जो कोणी मला दुर्वा अर्पण करेल त्याच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तथास्तु.
गणपती बाप्पा
मोरया!